राज्याची वीज यंत्रणा मजबूत होणार आहे. हिवाळ्यात घशाच्या संसर्गात वाढ होतीये. गतिमान एक्सप्रेसमध्ये सक्तीचं जेवण केलंय, तर बांगलादेशात युनूस सत्तेत आल्यानंतर हिंदूंवरील अत्याचार वाढले आहेत. EPFOनं मोठा निर्णय घेतलाय. केंद्रीय क्रीडा मंत्रालयानं उत्तेजक प्रकरणावर आशावाद केलाय, तर अस्तित्वात नसलेल्या शॉर्टकटवर सुनील बर्वेंनी टोलेबाजी लगावलीय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 20 डिसेंबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात राज्यातल्या वीज यंत्रणेची. वीज निर्मिती केंद्रापासून वितरण उपकेंद्रापर्यंत वीज वाहून आणणाऱ्या उच्च दाब वीज वहन यंत्रणा आणि उपकेंद्रांचं जाळं हे आणखी मजबूत होणार आहे. त्यासाठी महापारेषण 765 केव्हीचा पारेषण प्रकल्प हाती घेतीये. त्याचाच भाग म्हणून महानिर्मितीबरोबर सामंजस्य करार केला जातोय. या प्रकल्पासाठी टॅरिफ बेस्ड कॉम्पिटेटिव्ह बिडिंग या अंतर्गत संयुक्तपणे निविदा सादर करण्याचा निर्णय दोन्ही वीज कंपन्यांनी घेतलेला आहे. भागीदारीमुळे महापारेषणचा पारेषण क्षेत्रातील दांडगा अनुभव आणि महानिर्मितीची मोठ्या वीज प्रकल्पांच्या अंमलबजावणीतली तांत्रिक कार्यक्षमता हे एकत्र येणार आहे. 765 केव्ही श्रेणीतील प्रकल्पांसाठी या दोन शासकीय कंपन्यांचं एकत्र येणं राज्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. या नवीन प्रकल्पांमुळे वीज वहन क्षमता वाढून ग्रीड अधिक स्थिर होण्यास मदत होईल. खाजगी कंपन्यांच्या स्पर्धेत आता राज्यातील दोन प्रमुख ऊर्जा कंपन्या एकत्र उतरल्यामुळे प्रकल्प खर्चात बचत आणि गुणवत्तेत वाढ होणं अपेक्षित आहे. भविष्यातली वाढती विजेची मागणी लक्षात घेता 765 केव्हीची यंत्रणा ही पॉवर कॉरिडॉरसाठी कणा ठरणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात घशाच्या संसर्गाची. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये मुंबई शहरात घशाचा संसर्ग ही एक चिंतेची बाब ठरतीये, कारण डॉक्टरांनी सर्व वयोगटांमध्ये रुग्णांच्या संख्येत वाढ झाल्याचं नोंदवलंय. घसा दुखणं, गिळण्यास त्रास होणं आणि सतत खोकला तसंच घशात जळजळ अशा लोकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचं तज्ज्ञ सांगतायत. हिवाळ्यातलं थंड हवामान, तापमानातला अचानक बदल आणि विषाणूंचा वाढता प्रादुर्भाव यामुळे घसा अधिक संवेदनशील बनतो, तर प्रदूषणामुळे लक्षणं आणखी वाढतात. अनेक व्यक्ती सुरुवातीच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करतात, ज्यामुळे दीर्घकाळ अस्वस्थता आणि वारंवार संक्रमणाचा धोका वाढतो.
गुंतागुंत टाळण्यासाठी तज्ज्ञ पुरेसं पाणी पिणं, कोमट पाणी अथवा सूप पिणं, वाफ घेणं आणि वेळीच वैद्यकीय उपचार घेण्याचा सल्ला देतात. कान नाक घसा विकार तज्ज्ञ डॉक्टर आकाश गुप्ता असं म्हणाले आहेत की थंड हवा, विषाणूचा वाढता प्रसार आणि हिवाळ्यात कमी झालेली रोगप्रतिकार शक्ती यामुळे घशाचा संसर्ग उद्भवतो. प्रदूषण आणि धुक्यामुळे श्वसन मार्गाला सूज येते, ज्यामुळे लक्षणं अधिक तीव्र होतात. लक्षणांमध्ये घसा दुखणं, खवखवणं, कोरडेपणा आणि जळजळ, खोकला, कफ, आवाजात बदल, सौम्य ताप किंवा अंगदुखी यांचा समावेश आहे. घशाच्या संसर्गाच्या रुग्णांमध्ये 70% वाढ झाली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात गतिमान एक्सप्रेसची. भारतीय रेल्वेच्या गतिमान एक्सप्रेसमध्ये प्रवाशांना तिकीट बुकिंग करताना नवीन अडचणींचा सामना करावा लागतोय. IRCTCच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा ॲपवर गतिमान एक्सप्रेसचं तिकीट आरक्षित करताना प्रवाशांना सक्तीचं जेवण घ्यावं लागतंय. जेवण नको चा पर्याय नसल्यामुळे प्रवाशात नाराजी आहे. अनेक प्रवाशांनी सोशल मीडियावर नाराजी व्यक्त केली आहे. ज्यांना जेवण आवश्यक नसताना त्यासाठी अतिरिक्त पैसे द्यावे लागतायत. काहींनी याला रेल्वेची नवी कमाई युक्ती असं म्हटलंय. गतिमान एक्सप्रेस निम आराम श्रेणीत मोडत असल्यामुळे प्रवाशांना पूर्ण सुविधा देणं आवश्यक आहे. त्यासाठी खाद्यसेवेत तडजोड करता येत नाही, असं रेल्वेच्या सूत्रांनी स्पष्ट केलंय. रेल्वेनं यापूर्वी प्रवाशांना भोजन घेण्याचा व न घेण्याचा पर्याय दिला होता. प्रवासी संघटनांनी रेल्वेकडे भोजन पर्याय ऐच्छिक करण्याची मागणी केलेली आहे. यावर रेल्वे प्रशासन काय प्रतिसाद देत आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे बांगलादेशची. 2026 मध्ये बांगलादेशात सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. या निवडणुका महत्वाच्या आहेत कारण 2024च्या विद्यार्थ्यांच्या निदर्शनानंतर आणि माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या हकालपट्टीनंतर या पहिल्याच निवडणुका असणार आहेत. मतदानापूर्वीच देशात धार्मिक हिंसाचाराची भीती वाढू लागली आहे. धार्मिक अल्पसंख्याक समुदाय आणि मानवाधिकार संघटनांचं म्हणणं आहे की निवडणुकीचं वातावरण हे सांप्रदायिक तणाव वाढवू शकतं. चिंतेची बाब अशी आहे की सरकारकडे पोलीस तैनात करण्यापलीकडे परिस्थिती हाताळण्यासाठी कोणतीही ठोस दीर्घकालीन रणनीती दिसत नाही. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची. कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं एक महत्त्वाचं परिपत्रक जारी केलंय, ज्यामुळे नोकरी बदलणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा फायदा होईल. या नवीन निर्णयामुळे आता आठवड्याच्या शेवटी आणि सरकारी सुट्ट्यांमुळे सेवेतल्या ब्रेकचा विचार केला जाणार नाही, ज्यामुळे मृत्यूच्या दाव्यांशी संबंधित वाद लक्षणीयरित्या दूर होऊ शकतात.
जर एखादा कर्मचारी एका कंपनीतून दुसऱ्या कंपनीत सामील झाला आणि त्यामधील वेळ फक्त शनिवार, रविवार किंवा घोषित सुट्टीचा असेल तर तो सेवेतला खंड मानला जाणार नाही, असं EPFOनं स्पष्ट केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी क्रीडा विश्वातनं. गेल्या काही वर्षांपासून भारतातील खेळाडू उत्तेजक प्रकरणात दोषी सापडल्याचं प्रमाण वाढलं होतं. खेळाडूंच्या चाचण्या आणि त्यामधील उत्तेजक प्रकरणात अडकलेले खेळाडू यांचा दर इतर देशांपेक्षा अधिक होता. पण आता 3.8 वरून हा दर घसरलाय 3.6 आणि यामध्ये सुधारणा होतीये. त्यामुळे आगामी काळात भारतामध्ये ऑलिम्पिक आयोजनामध्ये कोणताही अडथळा येऊ शकणार नाही, असा विश्वास केंद्रीय क्रीडा मंत्रालयाच्या सूत्रांकडनं व्यक्त केला जातोय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेते सुनील बर्वे यांची. मराठी रंगभूमी, दूरदर्शन आणि चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयासाठी ओळखले जाणारे अभिनेते सुनील बर्वे हे नेहमी सामाजिक विषयांवर स्पष्ट आणि विनोदी शैलीत भाष्य करताना दिसतात. अलीकडेच सुनील बर्वे यांनी एक मजेशीर पण विचार करायला लावणारा अनुभव सोशल मीडियावर शेअर केलाय. गोरेगावहून ठाण्याच्या दिशेनं प्रवास करण्यासाठी त्यांनी ऑनलाईन कॅब बुक केली होती. त्या ॲपनं त्यांना एक शॉर्टकट मार्ग दाखवला. विशेष म्हणजे हा मार्ग प्रत्यक्षात अस्तित्वातच नाहीये. म्हणजेच ऑनलाईन ॲपनं दाखवलेला रस्ता अजून बांधण्यातच आलेला नाहीये. हा अनोखा प्रकार लक्षात येताच सुनील बर्वे यांनी त्या मार्गाचा स्क्रीनशॉट घेतला, तो सोशल मीडियावर शेअर केला आणि मिश्किल टोला लगावला. महाराष्ट्र सरकारनं प्रत्यक्षात हा मार्ग बांधण्यापूर्वीच कॅबनं हा मार्ग सुचवल्याबद्दल धन्यवाद, असं म्हणत त्यांनी या पोस्टमध्ये मुख्यमंत्री यांना सुद्धा टॅग केलंय. त्यांच्या या प्रतिक्रियेनं अनेकांचं लक्ष वेधलंय. हे होतं isakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.